महाविकास आघाडीचं सरकार आल्यास मुख्यमंत्री कोण होईल असा प्रश्न ज्यावेळेस संजय राऊत यांना विचारला त्यावेळेस त्यांनी वेगळंच उत्तर दिलेलं आहे, जे की सर्वांसाठी अनपेक्षित असेल. तर काय म्हणाले संजय राऊत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि marathi माणसाला सपोर्ट करा. तर चला मग सुरू करूया. तर महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक झालेली आहे. काल मतदान प्रक्रिया पार पडली. शनिवारी तेवीस नोव्हेंबरला मतमोजणी होणार आहे. मतदानानंतर आज आणि उद्या असे दोन दिवस आहेत. त्यामुळे सरकार कोणाचं होणार, सत्तेत कोण असणार, राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याची महाराष्ट्रभर चर्चा होत आहे. निकाल लागल्यानंतर मुख्यमंत्री पदाबाबत निर्णय घेऊ असं महाविकास आघाडी आणि महायुतीनेही जाहीर केलेलं आहे. मात्र आज सकाळी माध्यमांशी बोलताना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी मोठे विधान केले आहे. संजय राऊतांनी काँग्रेसच्या बड्या नेत्याचं नाव घेतलं आहे. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आल्यास कोण राज्याचा मुख्यमंत्री होणार असा प्रश्न शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना विचारण्यात आलं. तेव्हा निकालाच्या दिवशी तेवीस तारखेला साडेदहा ते अकरा वाजता मी सांगेन महाविकास आघाडीचा कोण मुख्यमंत्री असेल ते, असं संजय राऊत म्हणाले. तसंच काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी चर्चेत आहे याबाबत विचारलं असता नाना पटोले यांना मुख्यमंत्री बनवायचं असेल तर राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे आणि सोनिया गांधी यांनी स्पष्ट केलं पाहिजेत असंही संजय राऊत म्हणालेत. मग महाविकास आघाडीच्या किती जागा येणार यावर प्रश्न विचारला असता महाविकास आघाडी सव्वीस तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापन करण्याचा दावा करू शकते. महाविकास आघाडीला एकशे साठ ते एकशे पासष्ट जागा एकत्रित निवडून येत आहेत. त्यामुळे एक्झिट पोलवरती कोणीही विश्वास ठेवू नये. आम्ही तेवीस तारखेला ही सत्तेवर दावा करू असा विश्वास संजय राऊत यांनी व्यक्त केलेला आहे. काल मतदान झाल्यानंतर काल संध्याकाळी विविध एजन्सीने एक्झिट पोल जाहीर केले. यातील काही पोलमध्ये mahayuti आघाडीवर दाखवण्यात आलेली आहेत, तर काही ठिकाणी महाविकास आघाडीकडे कल असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. यावर संजय राऊतांनी प्रक्रिया दिली. कटा पतिक हां कटा संजय राऊतांनीही प्रतिक्रिया दिली. एक्झिट पोल हा एक फ्रॉड आहे. हरियाणामध्ये काँग्रेस साठच्या वर जागा येईल, पण काय झाले आपण पाहिले. कॉ लोकसभेला चारशे पार, पण काय झाले आपण पाहिले. लोकांनी मतदान केलं ते गुप्त असतं. काही लोक गोंधळ वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत असं म्हणत राऊतांनी प्रतिक्रिया दिली. अशा पद्धतीने संजय राऊत माध्यमांशी बोलताना म्हणालेले आहेत. आता तेवीस नोव्हेंबरला निकाल लागणार आहेत, तर तुमची प्रतिक्रिया काय आहे, तुमचं मत काय आहे, कोणतं सरकार येईल हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आलेलं सरकार आपल्या घोषणांचं पालन करतं की नाहीत याबद्दल तुमची काय राय आहे हेही कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला काय वाटतंय, जर का महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण होईल, तसेच महायुतीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण होईल, यासाठी सुद्धा कमेंट बॉक्स खुला आहेत, त्यामध्ये आपली राय नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा आपल्या marathi माणसाला सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यापर्यंत अशा बातम्या पोहोचणं खूप गरजेचं असतं. तर भेटूया आपण पुढील अशाच महत्त्वपूर्ण एखाद्या अपडेटसह. तोपर्यंत तरी धन्यवाद.